श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी अत्यंत खास मानला जातो. उत्तर भारतात 11 जुलैपासून श्रावण सुरू झाला असून महाराष्ट्रात मात्र हा महिना 25 जुलैपासून सुरू होईल. श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून महिन्याची सुरुवात होणार असून 23 ऑगस्ट रोजी श्रावण अमावस्येला याचा समारोप होईल. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी या काळात भक्तपूजा विधी आणि व्रत करतात. श्रावणातील सर्व सोमवार महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. तसेच आपल्या मनोकामना पूर्तीसाठी भक्त संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवाची आराधना करतात.
श्रावण महिना हा हिंदू दिनदर्शिकेनुसार एक पवित्र महिना आहे आणि भगवान शिवाला समर्पित आहे. या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. श्रावण महिना पावसाळ्याच्या आगमनासोबत येतो, ज्यामुळे निसर्गाची हिरवळ आणि वातावरण अधिक सुंदर आणि उत्साही होते. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यात भक्त शंकराची पूजा, अभिषेक आणि आराधना करतात. उपवासाचे महत्त्व. श्रावण महिन्यात उपवास करणे महत्त्वाचे मानले जाते. भक्त सोमवार आणि इतर दिवशी उपवास करून शंकराची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करतात. धार्मिक कार्यांना महत्त्व. श्रावण महिन्यात धार्मिक कार्यांना जसे की मंत्रपठण, कीर्तन आणि धार्मिक ग्रंथांचे वाचन करणे महत्त्वाचे आहे. नैसर्गिक सौंदर्य. श्रावण महिन्यात पावसाळ्यामुळे निसर्गाची हिरवळ अधिक सुंदर आणि ताजीतवानी वाटते. सण आणि उत्सव. श्रावण महिन्यात अनेक सण आणि उत्सव साजरे केले जातात, जसे की नागपंचमी, रक्षाबंधन आणि गोकुळाष्टमी. श्रावण महिन्यात काय करावे? श्रावण महिन्यात नियमितपणे शंकराची पूजा करावी, उपवास करावा, सात्विक आहार घ्यावा, मांसाहार आणि तामसिक गोष्टी टाळाव्यात, दानधर्म करावा, गरजू लोकांना मदत करावी. श्रावण महिन्यात काय करू नये? तामसिक गोष्टी टाळाव्यात. मांस, मद्य आणि इतर तामसिक गोष्टींचे सेवन टाळावे. वाईट विचार आणि गैरवर्तन टाळावे. खोटे बोलणे टाळावे. नेहमी सत्य बोलावे. श्रावण महिना आध्यात्मिक आणि नैसर्गिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. या महिन्यात भक्त शंकराची आराधना करून आशीर्वाद मिळवतात आणि निसर्गाच्या सान्निध्यात आनंद घेतात.